तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक व्हिडिओमध्ये. सो ही जी व्हिडिओ आहे ती त्र्यंबकेश्वरमध्ये आम्ही प्रवेश केली ती व्हिडिओ आहे. सो एन्जॉय करा, खूप काय बघायला भेटेल आणि मजा येणार आहे. सो व्हिडिओ एन्जॉय करा. तर गाईस, आता आम्ही पोचलोय त्र्यंबकेश्वर मंदिराच्या म्हणजे गेटच्या आतमध्ये पोचलोय आणि गाड्या बिड्या लावल्या आहेत तिकडे बाहेर.
हा गाईस,
पन्नास रुपये पर गाडीची पार्किंग वगैरे घेतली. आणि हे आतमध्ये एंट्रीज वगैरे आहे. आणि हा पाठी जो पर्वत आहे तो ब्रह्मगिरी पर्वत असं म्हटलं जातं. तर बघा आतमधलं काय दृश्य वगैरे आहे ते.
तर जायला रस्ता आहे आपल्याला,
हो, जायला आहे तिकडे जाऊन, मग तिकडे जाऊन बघा काय वगैरे कसं दिसतंय सीन वगैरे.
ठीक आहे, मग आपण जाऊया.
सगळ्यांनी चेंज वगैरे केलंय. आणि माझा बटन उडाला भाई इकडचा आहे, काय कुठे उडाला काय माहिती भेंडी. इथं नाश्ता बिष्टा करायला होता. आमच्यात ना एकच आमच्यात एकच छावा दिसतोय, हेमंत.
हेमंत भाई, हेमंत भाई
मगाशी भिकारी दिसत होता, आता बघा.
तो जीवावर आल्यासारखा उठून आलाय आपल्यासोबत.
हा, हेमंत टिक्का लावते, मस्त दिसतंय हेमंत तुझ्यावरती. हेमंत
हिमंत सूट होतो रे.
तू हेमंत का हेमंत भाई सच्चा भक्त है.
फक्त तो महादेवचा फॅन वाटतो.
महादेवचा फॅन.
महादेवचा फॅन, महादेवचा
आणि हे बाबा आहे.
हाय गाईस,
त्या बाबाने आम्हाला सगळ्यांना ते लावलं टिला. काय मस्त लावतो बघ ना
सुजल बघ,
तुझ्याकडं. हा, सही आहे, सही आहे, सही आहे.
घे ना जरासं घे ना.
नाही सुधारणार नाही रे, नाही सुधारणार. हातात हातात सगळ्यांनी टिला लावलाय.
कुठं आलाय यार?
आम्ही ते एका बाबांकडून टिला लावलाय आणि त्या माणसा वेगळ्या माणसाकडून टिला लावला. का रे?
मयूरला पण सूट होत भाई. अरे शंकर भगवान दिसतोय
हा,
बघू दे रे.
तुम्ही. कोण तू?
इकडे बघ गळे, जय बम बम बोले.
नाही चांगलं वाटतं रे मला पण.
हा, सगळ्यांना सूट होते.
मला वाटतं
शिवा शिवा इकडे शिवा पाट्या. हे बघ, शिवाला तर भारी सूट होते. शिवा तो नाग वाटतोय, नाग असतो ना तीन मुंडेवाला नाग, तसा वाटतोय.
मला मला बघ. हो, हे पण मस्त वाटतं.
सही वाटतं रे सगळ्यांवरती. सगळीकडे असं लावायला वगैरे आहे भाई, एक नंबर. आणि हा आहे तो मंदिर, मी तुम्हाला दाखवतो बॅक साईड. हा आहे तो मंदिर, श्री त्र्यंबकेश्वर मंदिर, उत्तर महाद्वार. भाई एक नंबर.
हे बघ हे बघ,
माझा वेगळा, माझा लावणारा वेगळा होता त्याचं.
म्हणून आम्ही सांगतो तिथं थांबत जा भाई. बा आमचं बघ असं पद्धतशीर त्रिशूळ असं बनलंय बघ. हे बघ तुझं बघ काय
त्रिशूलच आहे.
तुझं त्रिशूळ आहे, पण तो त्रिशूळ जसे तीन चार लाट आहेत बघ नीट. हा चांगलं दिसत, क्यूट तर वाटतं भाई तू दाढी मुलं.
पण असं क्यूट वाटतंय.
तर काय तिथं असा सीन आहे की म्हणजे जे पासेस वगैरे आहे, ज्यांना फटाफट दर्शन वगैरे घ्यायचं आहे त्यांच्यासाठी ना दोनशे रुपये पर पर्सन पास असं आहे. आणि जर नॉर्मल दर्शन घ्यायचं असेल तर रांगेमध्ये लागायला लागेल. आणि जे नॉर्मल दर्शनसाठी आहे ना त्यासाठी अगोदरच एक लेफ्ट मारायला लागतं. आणि जे पासेस वगैरे ते ते तुम्हाला दाखवतो मी, तिकडून एंट्री आहे. तर आपण आता जे नॉर्मल दर्शन वगैरे घेतो ना तिकडं आता आपण आलोय, ते पाहू शकतोय. असं जसं नॉर्मल मंदिरमध्ये दर्शन घेतो ना तसंच आहे आणि एकदम सही. तुम्हाला एक हे बघा, हे बघा, म्हणजे अजून त्यांनी ना पूजा वगैरे ते केली नाही, जे मुकुट वगैरे लावतं ना ते अजून काय केलं नाही त्यांनी. नाही नाही, एवढा वेळ नाही लागणार भाई. काय रे दमला का तू? दमले का?
तुला व्हिडिओ काढायचे म्हणून तू उभा राहिलाय
दमला?
आणि आम्हाला बोलतो दमला का
दमले का तुम्ही? दमले?
ना.
आम्ही सगळे तर बसलो इथं, होऊ शकतो एवढ्याशा जागेत, एवढ्याशा जागेत
एवढं जागा बसलाच का तू?
त्याच्या नाही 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 त्याचा जेवढा ताटच एवढा आहे,
अरे उभा कशाला तू? बस बस ना एकाच्या वरती म्हणून एक.
एवढा.
तिकडं तिकडं
अरे याच्या मांडीवर बसला
तो काय शैल्या आहे का? शैल्या आहे का मी? शैले नॅशनल लेवलला जाणार आहे ते सोड, ते सोड. असा बसलेला. अरे सुमित तू बस रे, काय शैल्या
फुल सैल आहे
आणि जसा बसला ना खुर्ची पाकली डायरेक्ट.
त्याची पकले असेल.
तू दुसऱ्या एरियात होता.
ए ते डोंगर काढ ना साईडला मोठे मोठे.
तोंड दिसत नाही.
तर गाईस आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये एंट्री मारली, बघू शकता. हा इकडचा एंट्रन्स आहे, हा नाही म्हणजे हा, हे बघा शिवा, हा इकडचा एंट्रन्स आहे.
तडमडतोय.
आणि आज एवढी मजबूत गर्दी आहे. किती वेळ लागला रे आपल्याला?
अडीच तास, अडीच तीन तास.
अडीच तास, तीन तास लागले फक्त इथपर्यंत यायला. अजून मंदिरमध्ये पोचलो पण नाही, फक्त लाईन मध्ये होतो. तर अजून अजून थोडीशी अपडेट देत राहू तुम्हाला थोड्याच वेळात. डॉक्टर, डॉक्टर
डॉक्टर.
बाप्पाची मूर्ती पण आहे, ही बघा, बघू शकता तुम्ही, काय मस्त आहे हे बघा. आणि इथे पण एक कुठंतरी देवाचं वगैरे आहे, म्हणजे पिंड आहे, पिंड बघू शकता, ही पिंड आहे. हे गणपती बाप्पाचं हे फ्रेम मस्त आहे. आणि बघ गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आजचा जो त्र्यंबकेश्वरचा दर्शन होता तो आम्ही पूर्ण केला. आणि हा आमचा पहिला ज्योतिर्लिंग आहे बारा ज्योतिर्लिंगपैकी, तर पूर्ण झाला. तीन साडेतीन तास लागले पूर्ण कंप्लीट करायला. तर बघू काय होतं आता. ते फोटो वगैरे सगळे काढतायत, फोटोज वगैरे काढतात तिकडे बसून वगैरे. बघू आता पुढे काय होतं. जर काय चांगलंच काय होत असेल तर मी तुम्हाला सांगतो. भेटू थोड्या वेळात, तोपर्यंत जरा फोटोज वगैरे काढतो. ठीक आहे, चला. काय बोलतोय मी? तेच बोलतोय की आपण आता फोटो काढू, असं म्हणजे स्टोरीला टाकू पाहिजे पहिला ज्योतिर्लिंग.
हा,
जसं असं बारा ज्योतिर्लिंग करू, मग बारा फोटो येतील प्रत्येक ज्योतिर्लिंगचे, हे सगळे दिसणार.
हे सगळे दिसणार, हे जेवढेच नाही सगळे दिसणार आहेत.
काय माहिती यातले कोण ना कोणतरी कमी होत जाईल, कोणतरी भलतंच वाढत जाईल, होते होत राहतं काय ना काहीतरी, कसं ना कसं तरी.
बाहेर येतो, बाहेर हा बा,
को- कोण ना कोणतरी कमी होतच भाई.
हा
हा हा बाहेर येतो. तो नसणार.
तो तो बाहेर जाईल, तो हा दिसतो ना, तो हा बाहेर जाईल.
तो वर बसतो का?
ते ते घे घे.
अरे क्या नहीं रे, बंद कर दिया तू.
बाहेर. आम्ही आता खायला बसलोय. कंटाळून कंटाळून या मयूरने इकडे तिकडे फिरून फिरून आता आम्ही खायला बसलोय. तरी पण भाई अजून आम्हाला काही खायला आलं नाही. अर्ध्या तासानंतर येईल. त्यामुळे आम्ही आता मागवले नूडल्स. या नूडल्स खायला.
जंगल्या पडेल.
चांगला बोले.
चांगला सुनेगा तुम लोग बोलो.
तर गाईस, प्लॅनमध्ये चेंज झालं. आम्ही जाणार होतो, वन डे रिटर्न मारणार होतो, पण कोणाला पॉसिबल नाही झालं. सगळे थकलेले आहेत, बघू शकता सगळे दमलेत.
एक तासाचा ब्लॉग टाक तू. सगळ्यात जास्त मी,
सगळ्यात जास्त हा दमलाय.
सगळ्यात जास्त मला झोप आले, कारण मी रात्री पण झोपलो नाही आहे. ते लोक झोपले दोन दोन तास.
ती तुझी चुकी, तू नाही झोपला, आम्ही तर झोपलो. सगळे झोपले की नाही रे? सगळे झोपले, त्याची चुकी, हा का नाही झोपला? तर आम्ही ठरवलं
मी यांचीच तयारी करत होतो, यांच्यासाठी सगळं सामान गोळा करत होतो.
काय गोळ्या करा आता बोचा.
ती साखळी बिकळी शोधत होतो भाई मी.
मेन मेन सीन काय आहे, मेन मेन सीन काय, आम्ही निघणार होतो आजच संध्याकाळी. सो आता विचार केला की इथंच थांबू. कुठला मठ आहे?
गाडगे बाबा, संत गाडगे बाबा महाराज.
हा, संत गाडगे बाबा काय ते ट्रस्ट आहे वगैरे, ट्रस्टमध्ये राहणार आहे. काहीतरी सहाशे रुपये सहा जणांचे झालेत, तर एकदम ठीक आहे, एवढं काय सीन नाही, राहायसाठी ठीक आहे. तर आता आम्ही तर
ठीकठाक आहे, हा ठीकठाक आहे.
ठीकठाक आहे. तर थोडं खायला आम्ही बाहेर आलो आहे. तर आम्हाला नॉनव्हेज खायचं होतं, पण त्या एरियामध्ये कुठं जवळपास नॉनव्हेज नाही आहे. सो आज व्हेजवरतीच काम चालू आहे. चालू ना काम, बघू जेवढं पोट भरतं तेवढं भरू, नसेल भरत तर अजून परत भरू.
बघू रात्री बाई जाऊ.
<laughs> सो आता आम्ही मागवले आहे, काय मागवले? महाराष्ट्रीयन थाली मागवली, महाराष्ट्रीयन थाली आणि ह्या रेंगट्यासाठी नूडल्स.
आणि नूडल्स त्यासाठी आणि माझ्यासाठी, हे बाकीचे कोण नाही खाणार.
हा आम्ही खाणार भाई, त्याला नूडल्स आला सगळा हात आम्ही पहिला एक एक करून टाकणार. झप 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 आम्ही खाणार.
म्हणजे असं का असं
हा असा एवढा असा घेणार आणि असा असा राप राप खाणार भाई. पण सगळे भाई एकदम खतरनाक दमले ना.
आले.
हा भाई एकदम सही दमलाय. आले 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 नूडल्स आले. हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल.
अरे यार,
दोन दोन चम्मच दिले म्हणून. हात टाक ना, हात टाक ना.
आता आमचा प्लॅन होता असं हात टाकून खायचं.
हात टाकायचा प्लॅन होता, पण गरम गरम गरम
गरम आहे, जळायचं उळायचं.
तर मग आठवत टाकायचं.
एकदम सही आहे, सही आहे, सही आहे. पूर्ण लाल भडक आहे. इकडे आण ना. ये बॉय,
अजून एक घ्या ना मग.
टेस्ट आहे चांगले. थोडा खाऊया आम्ही नंतर बघा. आमची जेव्हा डिश चालते तेव्हा तुम्हाला दाखवतो कसं असेल. चला तर गाईस, आमचं जेवण आलेलं आहे. आता संध्याकाळी सहा वाजता आमचं जेवण चालू आहे. सगळे तूट पडायला चालू आलेत. मी पण आता तूट पडतो भाई.
सगळे भुक्कड आहेत.
किती खाणार
कोणाला याच्यासाठी आहे
भाई? भूक लागले, खाऊ.
फुल ना फुलाची पाकळी.
आ फुलना फुलाची पाकळी.
तर काय आता आम्ही आमच्या जे रूम बुक केलं आहे तिथं आलेलो आहोत आणि बघू शकता इथं खाली आम्ही गाडी पार्किंग केली. इकडं सुमित आणि हेमंतची गाडी आणि इकडं आपली गाडी <clears throat> आणि ही रूम आहे. आणि आपल्या इकडं मंडळी सहा वाजता झोपलेली आहे, कारण सकाळी तीन चार वाजता उठून परत सॉरी म्हणजे दोन वाजता उठून परत जाणार आहे घरी.
दोन वाजता.
उठाल ना, उठाल का तुम्ही?
आराम.
मी उठल भाई.
डन.
मी पण उठेल, शब्द आहे माझा. फक्त मला उठव.
काय बोलताय?
शब्द आहे माझा, मी दोन वाजता उठेल.
दोन वाजता उठून काय करायचं?
ठीक आहे, जो उठणार नाही तो नाश्ता घेऊन.
तू झोपतोच एक प- एक एकोणसाठला तर.
एकोणसाठ.
दोनला उठणार ना, पण मेसेज करणार उठले का सर्वे.
<laughs> आणि आम- हेमंत कुठे आहे?
आपल्या बॅगेत
हा, हेमंत शिशी करायला गेले. तर इकडचा जो रेंट होता आमचा म्हणजे सिक्स हंड्रेड म्हणजे हंड्रेड रुपये पर पर्सन होता. तर ठीक आहे, एवढं काय सीन आणि क्लीन आहे आणि काहीतरी धर्मशाळा वगैरे आहे, म्हणजे ट्रस्ट आहे कुठला तरी, त्या ट्रस्टचे थ्रू म्हणजे इथं राहायची वगैरे सोय वगैरे आहे.
जर तुम्हाला पण पाहिजे असेल अं, त्र्यंबकेश्वर जर तुम्ही येत असणार, जर तुम्हाला वन डे नाईट स्टे वगैरे पाहिजे इन व्हेरी बजेट, एकदम बजेट खूप कमी आहे.
म्हणजे आम्ही आमच्यासारखे गरीब असाल, एकदम भिकारी असाल, म्हणजे असं तुम्ही नसाल पण आम्ही आहेत, तर तुम्ही इथं येऊ शकता. तुम्हाला मी जे ह्याचं काय ते लोकेशन किंवा नाव वगैरे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो, ते तुम्ही जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करा किंवा डायरेक्ट मी तुम्हाला लोकेशन लोकेशन टाकता येईल ना?
लोकेशन किंवा नाव बॅनर पण लावेल आम्ही फोटो बॅनर टाकू, कॉल करू
हां ठीक आहे, लोकेशन टाकता येईल, बॅनर पण टाकू, मग तिकडे जाऊन तुम्ही स्टे वगैरे करू शकता. सो आता मी थोडंसं आमचा हिशोब पाणी करू आणि डायरेक्ट
शकतो. हिशोब ठीक आहे, पहिला पाणी आण जा, चल नीचे जा जा जा, माग त्यांना, चल.
पानी किधर इधर किधर से पानी लाओ भाई?
अरे जा ना आता, माग ना त्यांना. अरे बोल देतील.
नहीं नहीं नहीं, मैं नहीं, मैं मैं अभी जा रहा है, मैं सो रहा है भाई, मेरे को सोने का है.
बस झालं, बस झालं, लय वाटतंय, लय वाटतंय, लय वाटतंय.
जाणवते रे झालं बघ.
बस झालं.
जाणवते, जाणवेल ना.
तुम्ही हे घे सगळं ते.
हा, आम्ही झोपतो आता. जरा दमलाय ना इथं. दमलाय म्हणजे दमलाय ना. म्हणजे तिथे आम्ही कसं लाईनीत थांबलो ना. हम्म, झोपलं ते. नाही, झोपलं आम्ही. बाकी हे तिघं झोपले, हेमंत, सुमित आणि शिवानंद आणि मी जागा.
A few moments later.
अरे माझ्या गांड मला वाटलं रक्त आलं की काय.
का लागलं?
अरे ते
अरे काय लागलं?
काय लागलं रे?
कोणी मारलाय बेंचोत रात्री आहे. अरे या सुजलने कांड केलं रे सगळे रात्री. सुजल एकटाच जागा होता हे बघ. लास्टला लास्टला दिसतोय
कंचना दिसतोय.
हे सुजलचे कांड आहेत सगळे.
लवडा काय लवडा, मी झोपलेलो रात्री.
हे फोन उचललेला सुजल?
हा, उचललेला.
काय बोलले?
काय नाही बोलले, कुठं आहे.
हाताला पण लागलं याच्या.
मग काय बोलले?
अ, बोललो की हाय, झोपलाय तो.
सारखं दिसतंय ते.
दमलो ना बोललो सकाळपासून.
ए खले.
अरे कोणी लावलं बेंच?
ओठावर पण लावलंय.
लवड्या, मला पहिलं वाटलं रक्त आलंय की काय.
लवडा.
अरे हे सुजल, टॉर्च बंद कर ना.
अरे त्याला दाखवतोय.
तुमच्याला आता निघायचं प्लॅनिंग काय?
आता एवढं सर्वांनी झोप उडाली. चला, किक मारा नाही का?
लावा लवड्यांनो, कुत्रे मागं लावा.
ए, हवाई जहाज शॉट दिलं, हवाई जहाज shot.
A few moments later.
बाबू.
चोर पकड.
अरे पण ते मयूरने केले, मयूरने केले.
बाबू. माझा बाबू.
थांब थांब, कर करायला लागते मला, हात खाली होते.
माझा बाबू, तुझ्या अंगाला लावू काय साबू?
ए भाई, रात्रीचा लावायचा नसतं भाई.
झोप येतो रात्रीच रावायला नसतो.
ए वाला कर, वाला कर, वाला कर, सकाळ झाली.
काय डिझाईन काढतो?
चार वाजले, चार वाजले.
पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे,
चल जायचं, जायचं.
ते लावलं बघ कसं ते लवड्या. ए लवड्या, अंगात बिंगत आले सुजल.
पाणी घे, पाणी घे.
सुजल, ते अंगात बिंगत येईल.
छाटूच्या अंगावर कशाला लावलं?
पाणी कुठे?
ए लवड्या, अंगात येईल, तसं नको लावू.
पाणी
तसं नाही लावू नको लावू रे, तसं नको लावू.
अंगात बिंगात येईल जातो.
तिकडं तिकडं
पाणी घे ना.
तिकडं लावा, तिकडं लाव आता.
पाणी नाही, जाऊ दे.
मस्ती नाही करत लवडा, अंगात येईल, तसं नको लावू लवड्या.
अरे बॉटल खाली आहे तिथं, बेडच्या बेडच्या खाली ते बघ तिकडं, ते तिथं.
थांब का लावडा, श्वास दबला, श्वास दबला, श्वास दबला.
इथं नारळ बिरल काय नाही द्यायला आपल्याकडे.
थांब लावडा, श्वास दबला.
पाणी घे रे, पाणी.
नाही, सुक्का सुक्का टिक्का आहे.
सुक्का टिक्का लावडं नो.
तुम्हाला पण सुक्काच लावलेला.
सुक्का टिक्का आहे,
बेबी ऐसा नहीं बोलने का.
सुक्का टिक्का आहे.
नहीं, वो सुमित का आइडिया था, वो सुमित का आयडिया.
सुमित का सुमित काय
ना आ आ
सुमित बोलता है
सुमित बोलतो गिला कर, गिला
तो कुछ किया ही नहीं.
और घट्ट कर बोलता,
कर, गिला कर, और घट्ट
देख
घट्ट.
कर, और घट्ट कर,
देख, मैंने कुछ किया नहीं भाई.
उसको नीला लगा रे, वो जय भीम वाला है.
आइडिया मैंने मना भी किया था. आइडिया इनका था, मैंने मना किया था.
उसको नीला लगा, वो जय भीम वाला है.
आइडिया इनका था, मैंने मना किया था. मैंने को देख भाई, देख भाई,
नाही नाही, ते लावलं बोललो, लावलं लावलं.
ए भाई, हाथ में ले तू.
झाकणात घे, झाकणात घे.
थांब ओंकार, थांब.
भाई देख गीला
इससे हिसाब क्लियर होता है, क्लियर कर लो बाबा. ये मार खाने के लायक हम लोग नहीं है.
अरे आज झाटू, आजच झाटू.
अरे लावडा ओंकार, अंगावर तर अंगावर तर उतर.
नाही नाही,
चल, हे पण हे पण तो अजून गुड घेतोय.
अरे तू लावडा माझ्याकडे येतो लावडा, त्याकडे जा, त्याकडे जा.
हे कसं आहे, कसं आहे पाणी?
अरे थांब थांब, कडे लागला.
साईडला लाव, साईडला लाव.
अ रक्त नाही येते,
अरे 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 अरे,
रक्त नाही लावले ते, गाण फाडलेलं लावले.
ते उडलंय काल, उडलंय. तू उडवलं.
आता
लवडे बिवडं करशील.
लिप
पुसायचं नाही.
ये ना
हे ते ट्रेन करायचं का असा अर्धा हात काढू, हे बघ, अर्धा हात काढू आणि असं चिपकू त्या गालाला.
तिकडे तिकडे तिकडे.
ए नको नको लवड्या, छाटो तसं काहीच नको करू, गाणं करू.
ए लवडा, तिकडे नाही आला मेहमान. कोणी लवडा जास्त बघ, व्हिडिओ मध्ये बघ.
एक एक मिनिट थांब, थांब. एक इकडून अशी रेष ना ह्यानी काढले, नाकाशी तुला अशी रेष त्यांनी काढले.
पण पण तुला ओठाला बघितलं ना, ओठाला बघितलं ना, ओठाला कोणी लावलं? ओठाला कोणी लावलं?
तर आता आम्ही इथून निघतोय. पहिलं हे होऊ द्या, पहिलं हे जे स्क्रू, एक स्क्रू बसवण्यासाठी तिघे तिघे चार चार जण आहेत.
साईड नाही.
थोडा टाइम लागतं पण होईल.
तू दाखव इथं. थांब थांब.
कौन सा? ये वाला, ये वाला, ये वाला लग रहा है क्या? अरे पुढून टाक.
अरे अरे अरे
आ गया. दिमाग होना चाहिए.
आई चौली बेंचो चुतवारी के.
क्या होता है? चार लॉक तोड़ देते. इसके इसके चेहरा
नहीं ना, उसका चाबी लगा है ना, क्यों लॉक तोड़ने का? डिक्की खोलता था ना. आता गाडी चांगली झालेली आहे, तर आता आम्ही निघतो इथून. <laughs> चला भेटू पुढं. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून, भेटू.